<clears throat> मतदारांनो, तुम्हालाच सत्ता हातात घ्यावा लागणार आहे. मतदारांनो, तुमचाच मुख्यमंत्री करावा लागणार आहे. मतदारांनो, तुमचाच आमदार, खासदार, मंत्री करावं लागणार आहे. मतदारांनो, तुम्हाला सैनिक समाज पार्टीचं आव्हान आहे, कारण आता TV media आणि या यूट्यूब चॅनलवर एवढा धिंगाणा चालू आहे. कोणता? ते पार्थ पवारची जमीन लाटणं काय आणि अहिल्यानगरमध्ये जैन समाजाच्या जमिनीवर त्या आमदाराने कब्जा केला काय, ह्या सगळ्या गोष्टी एक एक नाहीत, ह्या प्रवृत्ती आहेत. प्रवृत्त्यांनी एवढे पाय मुळ्या यांच्या खोलात गेल्या आहे की प्रशासनावर दबाव आहे, प्रशासनातील अधिकारी यांच्या सल्ल्यासुद्धा वागावं लागतं आणि यांचे बिल्डर आहेत, भूमाफिया आहेत, लँड माफिया आहेत आणि प्रशासनामध्ये भ्रष्टाचार आहे, त्यांच्या वाटणी आहे. ह्या सगळ्या गोष्टींना सरकार काही करू शकत नाही, प्रशासन करू शकत नाही, पोलीस करू शकत नाही, कोणीच काही करू शकत नाही. जरी चौकशी समिती नेमली तरी काही करू शकत नाही, अजिबात नाही. त्यामुळे मतदारांनो, जागे व्हा. आपला देश लुटल्या जात आहे. इंग्रजाच्या सरकारच्या लुटीपेक्षाही जास्त लुटला जात आहे. त्यामुळे तुम्हाला जाग व्हावं लागेल आणि या सैनिक समाज पार्टीच्या आंदोलनात सामील व्हावं लागेल. ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई आहे, हिच्यात सामील व्हावं लागेल. माननीय अण्णा हजारेंनी सुरू केलेली ही लढाई आहे, तिला राजकीय रूप देऊन सैनिक समाज पार्टीने पुढे घेऊन चाललेली विचारधारा आहे. त्यामुळे मतदारांनो, तुम्हीच या देशाला वाचवू शकता, समाजाला वाचवू शकता आणि समाजाला स्वातंत्र्य देण्यासाठी तुमच्याच हातात सर्व काही आहे. तुम्ही निर्भय होण्याची गरज आहे, कारण तुम्हाला निर्भय सैनिक समाज पार्टी आव्हान करीत आहे. जर तुमच्यात निर्भयता असेल तर तुम्ही डायरेक्ट सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर संपर्क साधावा. ठीक आहे, तुम्हाला या लोकांनी आजपर्यंत दबावात ठेवलेलं आहे, अंडर प्रेशर ठेवलेलं आहे, दहशतीखाली ठेवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही तुमचं मतदान सुद्धा हिसकावून घेतलं जात आहे. जमिनीत तर जमीन चालल्यात, पण मतदान पण हिसकावून घेतलं जात आहे, दबावात घेतल्या जात आहे, पैसे वाटून घेतल्या जात आहे. आणि यांच्याकडे गडगंज अशा जमिनी आहेत, श्रीमंती आहे, पैसा आहे. आता ते एक शेतकरी नेता म्हणून रविराज साबळे खूप ओरडून ओरडून सांगतात आणि त्यांच्यामुळे, त्यांना ओरडून ओरडून सांगण्यामुळे त्यांना काही धमकीचे पण फोन आले. आता धमकीचे फोन सैनिक समाज पार्टीला येऊ शकत नाही. सैनिक समाज पार्टी ही एक अशी ताकद आहे, ह्या देशाला सांभाळणारी ताकद आहे, देशाला संरक्षित रखनेवाली ताकद आहे. त्यामुळे अशा भित्र्या, चोरट्या, भामट्या, भ्रष्टाचारी, गुंड प्रवृत्तीच्या अशा लोकांच्या धमकीचे फोन सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला येऊ शकत नाही. म्हणून मतदारावर डायरेक्ट मतदार अँड उमेदवार, मतदार आणि सैनिक समाज पार्टीचा उमेदवार हे नातं घट्ट केलं आहे, झालं आहे. तुम्हालाच ते सावध व्हायचं आहे. तुम्ही नक्की सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला मतदान करणारच आहात. तुम्ही स्वाभिमानी नागरिक आहात, तर तुम्ही सैनिक समाज पार्टीच्या हातात सत्ता देणारच आहात, कारण ती सत्ता सैनिक समाज पार्टीची नव्हे तर तुमची राहणार आहे. मतदार मुख्यमंत्री, मतदार गृहमंत्री, मतदार महसूल मंत्री, मतदार फायनान्स मिनिस्टर, हे सगळं राहणार आहे, होणार आहे. आणि त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं हे आंदोलन एवढं तुमच्या हृदयात घर करून बसलं आहे की यस, सैनिक समाज party ideology only can remove those buggers on power. पॉवरवरून यांना हटवायचं असेल तर सैनिक समाज पार्टीच हटवणार आहे, परंतु त्याला तुमची साथ हवी आहे, मतदारांची साथ हवी आहे. मतदारांनो, तुम्ही सैनिक समाज पार्टीला मतदान करणारच आहात. त्यामुळे तुम्ही एक मिस कॉल देऊन आपली निर्भयता सिद्ध करायची आहे. त्यामुळे तुमच्या मिस कॉलची आम्ही वाट पाहत आहोत. धन्यवाद. भारत वर्ष की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.